आपल्यासमोर RSPचं पथसंचालन आपल्यासमोर उपस्थित होणार आहे. पवार या पथकाच्या प्रमुख आहेत. आत्ताच पथकाचे प्रमुख मान्यवरांची परवानगी घेण्यासाठी व्यासमंचावर आलेले होते. मान्य प्रमुख पाहुण्यांनी अतिशय सुंदर अशी ऑर्डर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. RSP, girls guide, त्यानंतर मुलांचं NCCचं आणि RSPचं असे चार पथक या ठिकाणी रूट मार्च करत आहेत आणि मान्यवरांना सलामी ते देणार आहेत. अतिशय सुंदर असं पथसंचलन RSPचं मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचाजवळ येत आहे. अतिशय सुंदर असं धन्यदेख मानवंदना मान्य संस्थाचालक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांना देण्यात येत आहे. संस्थाचालक सर्व मानवंदना स्वीकारत आहेत आणि आमच्या लाडक्या विद्यार्थिनींना शुभ आशीर्वाद देत आहेत. अतिशय सुंदर असं पथसंचलन आपल्यासमोर सादर होत आहे. समृद्धी चौरे, कृष्णा काळू पवार या पथकाचं प्रमुख म्हणून काम करत आहे. RSPचं पथक आहे, श्रीमती साळुंके VT madam यांनी बसवलं आहे. त्यानंतर गर्ल्स गाईडचं पथक आपल्यासमोर मानवंदना देण्यासाठी आलेलं आहे. याचं मार्गदर्शन श्रीमती बागुल तसेच मॅडम यांनी केलेलं आहे. या पथकाचे प्रमुख वैष्णवी साबळे, अमृता मंडळ याचं नेतृत्व करत आहे. अतिशय सुंदर असं पथसंचलन आपण या ठिकाणी बघतो आहोत. ZP Kakani विद्यालयाचे NCC पथक आपल्यासमोर सादर होत आहे. NCC पथक विवेक वारुळे सर यांनी बसवलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. निर्मल पवन आहिरे NCC प्रमुखाचा पथक प्रमुख आहे. आपल्यासमोर NCC, RSP, RSPचं पथक सुद्धा मानवंदना देत आहे. निर्मल आहिरे या पथकाचा प्रमुख आहे. अतिशय सुंदर NCC, RSP याचं पथसंचलन आपल्या मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचाकडनं जात आहे.